आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला.
आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई आली ग बाई आज गवर माहेराला. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी, ओवाळी सोन्याच्या ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरेला मोती ज्योती.
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
मला विशेषतः सगळ्या मंगळागौर कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतलाय त्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. या कलेकडे बघत असताना फक्त स्वतःचं समाधान व्हावं यासाठी तुम्ही कला सादर करत नाही आहात, तर आपण जगाला देखील वेगळा आदर्श निर्माण करून देण्यासाठी एक जनचळवळ निर्माण करतोय, हे देखील मला आताच्या कार्यक्रमामधून बघता आलं. त्याबद्दल त्या संघाचं आणि सगळ्या स्पर्धकांचंही मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो की महाराष्ट्र राज्यातला रत्नागिरी तालुका एकमेव तालुका असा असेल ज्या तालुक्यामध्ये या मंगळागौरीसाठी पंधरा हजार महिला सामील होतात आणि पंधरा हजार महिलांच्या समोर विविध ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला जातो.
भगवा वारू चौफेर दौडतो, उदय दैवता भगवा वारू चौफेर दौडतो.
गवर खेळूया गौराईचा खेळ बाई, आनंदात नाचू गाऊ, आनंदात खेळूया. जवा शालू पैठणी नेसवा, आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा. हिरे माणिकांचा हार गळा घालूनी बैसवा, रे माणिकांचा हार गळा घालूनी बैसवा. आणि ग बाई आज ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा काटा नाही आला, बांगड्या नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा. ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
बाई कमळाचे श्री विष्णूला वाहायचे बाई वाहायचे. सर्व फेऱ्यांच्या गाण्यांना सुरुवात करूया. आषाढ संपला बाई श्रावण लागला, श्रावण लागला बाई मंगळागौरी सण आला. काय ग ऋषी सांगत असे रामकथा पांडवा, रामासंगे जानकी नाग तथा पालवी, सोनियाचा सांबार आला तिच्या अंगणी, सीता म्हणे लाडवी माग संगे मागवा. सांडली पायातली जोडवी ग सई नाही मला, ती भेटली नंदेच्या कार्ट्याला ग दे नाही मला, ती काय दे नाही मला ग सासू मारे अहो ती काय फुगडी पद्मासन फुगडी घालूया, आरोग्याकडे वळूया, पद्मासन फुगडी घालूया, आरोग्याकडे वळूया. झाडे लावू झाडे जगू, पक्षी प्राण्यांचा आधार बनू, मोबाईलचा वापर कमी करू, मैदानी खेळांचा सराव करू. फू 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 घागर सुपलाट्या यांचा वावर करणारी माझी स्त्री चंद्रावर सुद्धा पोचली बरं का. विश्वामध्ये चंद्रावरती यशवंती मी झाले ग, चंद्रयानामार्फत ध्वजा तिरंगा लावला ग. चौफेर तिरंगा लावू दे, देशाची शान वाढू दे. नाच गोपिणू अर्ध्या रात्री गोपिणू, गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू.
हे का चांगलं आहे तर दर तीन महिन्यांनी जर तुम्ही रक्तदान केलात तर रक्त हे परत परत तयार होत असतं आणि ते रक्त कोणाला इकडच्या तिकडच्या न जाता आपल्यातलाच कोणतरी व्यक्ती असतो, नातलग असेल, लांबचा असेल, जवळचा असेल, त्याच्यासाठी जर उपयोगाला येत असेल तर ते नक्की करा. कारण हे तुम्हाला सांगण्याचा एकच उद्देश आहे की ज्यावेळी आम्ही रक्तदानासारखे शिबिर असतात किंवा अवेअरनेस कार्यक्रम असतात किंवा आमच्या सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा येत असतात माणसं, तर रक्तदानासाठी महिलांचा त्यामध्ये सहभाग हा कमी असतो.
सामंत साहेबांच्या सौजन्याने जमला लाडक्या बहिणींचा मेळा. आशिष रावांचं नाव घेते. आता झिम्मा फुगडी दांडिया खेळा.
गोपिणू बाई गोपिणू, आजच्या दिवशी गोपिणू, गोपिणू बाई गोपिणू, आजच्या दिवशी गोपिणू, नात्या नात्यांचा गोपिणू, नंदा भावजया सासू सुना सारे मिळून गोपिणू. जावा जावाची जमली कंठी, वत्सराला मिळाली सुट्टी, संस्कृती आपली जपूया, देश आपला वाचवूया. गोपिणू बाई गोपिणू, आजच्या दिवशी गोपिणू, पुण्या बटरवा गेली किनारे, हे सरसर गोविंदा येतो, जगभरी गुलाल फेकितो, या बाई शिंबा नाचाया, आमच्या वेड्या घालाया, एक वेडी मोकळी सोनियाची साखळी, घडो घडवले सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा.
त्याचबरोबर राहुल जाधव सर.
खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया.
हिल हिल पोरी हिला तुझी कपाली लाटीला अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, गो फॅशन मराठी सोबत तुला.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, ऐकलास का? आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अविनाश रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते स्वप्नाली, लक्ष द्या सारे. अत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, कोल्हापूरला पंचगंगेचा वेढा, पंचगंगेच्या काठी बायका म्हणतात, अगं नाव घे पोरी, आता नाव काय घ्यायचं? हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यामध्ये अत्तर त्यांनी शोभते हो सुबक, बसायला चा-, चांदीचा पाट, खायला मोत्याचा घास, तेजसरावांचं नाव घेते आज मंगळागौरीसाठी खास.
अंबाबाईच्या दरबारात हळदी कुंकूच्या राशी, अंबाबाईच्या दरबारात हळदी कुंकूच्या राशी, राजेंद्राचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी, मंगळागौरीच्या दिवशी.
आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. आलीस तर ये लवकर ये, हळद लावते कुंकू लावते, जेवायला वाढते, ये गौरी ये माझ्या अंगणी ये. सोमू गोमू सोमू गोमू, सोमू गोमूचा नाडा, सासूबाई सुनेला झाडा. सोमू गोमू काचकिरडा पाय मुरडा, काचकिरडा पाय मुरडा, पायावर बसला भांबुर्डा, किती ग बाई घाणेरडा, पायावरून पाय गेला, पाय झाला लंगडा, काचकिरडा पाय मुरडा. संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण, फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण. समुद्राची वाळू सांडीन चाळू, समुद्राची वाळू सांडीन चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. करंट्यावर करंटा, करंट्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर. करंट्यावर करंटा, करंट्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर.
पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पिंगा ग पोरी पिंगा. गावच्या विनवणी मला पाय नाही हिला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. तुझी कंबर लव लव ग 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 लव लव ग.
बाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला आता मैत्रिणींनो, फुगड्या घालायला सुरुवात करूया. प्रथम घालूया साधी फुगडी, दंड फुगडी, कंबर फुगडी, विठोबा फुगडी. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगून जाऊया गौरी पूजेला, रंगून जाऊया गौरी पूजेला. आता आपल्या समोर सादर होत आहे बस फुगडी, केरसुणी फुगडी, कोंबडा. हत्तीच्या पाठीवर जरी काठी सात, जरी काठी सात, बस फुगडी घालते माझी नऊवारी नाथ, बस फुगडी घालते माझी नऊवारी नाथ. उसळ ग उसळ ग, लोणी काढ ग काढ ग, सोफ्यावरती ठेव ग ठेव ग, कृष्णाला चाकू दे ग दे ग. बाई कमळाचं बाई कमळाचं, श्री विष्णूला पाहायचं बाई पाहायचं.